आपण पाहत आहात न्यूज लोकमंच विशेष स्पेशल रिपोर्ट. न्यूज लोकमंचमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. जनसेवेचा संकल्प घेऊन अक्षय गणेश कुलथे प्रभाग क्रमांक 5मधून अपक्ष निवडणूक लढवणार. पैठण नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5मधून अक्षय गणेश कुलथे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. जनतेचा आशीर्वाद आणि विश्वास मिळाला तर मी प्रत्येक नागरिकांच्या सुखादुःखात सहभागी राहून सेवा करण्याचे काम अधिक जोमाने करीन, असे अक्षय गणेश कुलथे यांनी लोकमंच न्यूजशी बोलताना सांगितले. अक्षय कुलथे हे मागील अनेक वर्षापासून समाजकार्यात सक्रिय असून स्थानिक नागरिकांच्या समस्या सोडविणे, विविध सामाजिक उपक्रम राबविणे आणि परिसराच्या विकासासाठी प्रयत्नशील राहणे ही त्यांची कार्यशैली राहिली आहे. सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक क्षेत्रात त्यांनी केलेल्या कामामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल एक आदर आणि विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. मी कोणत्याही राजकीय पक्षाच्या आधारावर नव्हे तर जनतेच्या आशीर्वादावर उभा राहणार आहे व माझ्यासाठी पद, सत्ता किंवा प्रतिष्ठा महत्त्वाची नाही. माझ्या प्रभागातील प्रत्येक कुटुंब सुखी राहावे आणि त्यांच्या समस्या वेळेत सुटाव्यात आणि परिसराचा विकास व्हावा हाच माझा ध्यास आहे, असे कुलथे यांनी सांगितले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी किरण घाटविसावे. धन्यवाद.